जालन्यात भाजपला शिवसेनेनेच दिली संजीवनी, 45 नगरसेवक निवडून येतील, देवेंद्रसिंह बुंदेले. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधील शिवसेनेचे उमेदवार देवेंद्रसिंह बुंदेले यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली आहे. जालन्यात भाजपला शिवसेनेनेच मोठे केले आणि संजीवनी दिली, मात्र आत्ताची भाजप ही मूळ नसून काँग्रेसयुक्त झाली आहे, अशा शब्दांत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. भाजपच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह. बुंदेले यांनी प्रचारादरम्यान भाजपच्या भूतकाळातील स्थितीची आठवण करून दिली. त्यांच्या मते, एकेकाळी जालन्यात भाजपचे 5 नगरसेवक देखील निवडून येत नव्हते. शिवसेनेच्या साथीमुळेच भाजपला या शहरात राजकीय ओळख आणि ताकद मिळाली. सध्याचे भाजपचे स्वरूप हे निष्ठावंतांचे नसून इतर पक्षांतून, विशेषतः काँग्रेसमधून आलेल्या लोकांमुळे काँग्रेसमय झाले आहे. विकासाच्या मुद्द्यावरून माजी नगरसेवकांवर निशाणा. प्रभाग क्रमांक 5 मधील समस्यांकडे लक्ष वेधताना बुंदेले म्हणाले की, यापूर्वीच्या नगरसेवकांनी जनतेची कोणतीही ठोस कामे केलेली नाहीत. रस्ते, पाणी आणि मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिक त्रस्त आहेत. यामुळेच प्रचारादरम्यान जनसामान्यांचा शिवसेनेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचा दावा त्यांनी केला. मिशन 45 आणि शिवसेनेचा महापौर. आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढत आहे. बुंदेले यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करताना पुढील महत्त्वाचे दावे केले. 1. जालना महानगरपालिकेत शिवसेनेचे 45 नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. 2. शहराच्या विकासासाठी शिवसेनेचाच महापौर गदेवर बसेल. 3. प्रभाग 5 मधील जनता प्रस्थापितांना नाकारून शिवसेनेच्या पॅनलला संधी देईल. जालन्यात भाजपचे स्वतःचे काहीच अस्तित्व नव्हते, त्यांना शिवसेनेनेच मोठे केले. आज जे भाजपचे गोडवे गात आहेत ते मुळात काँग्रेसमधून आलेले लोक आहेत. जनतेला हे सर्व ठाऊक आहे.
नमस्कार, मी देवेंद्र बुंदेले, देवेंद्र जितेंद्र बुंदेले. मी प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी लढत आहेत. मी व माझी आई शर्मिला जितेंद्र बुंदेले हे आम्ही दोघं पण प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण या निशाणीवर उमेदवारी लढत आहेत. आणि आम्हाला प्रतिसाद असा भेटू राहिला भैया की जे मागचे नगरसेवकांनी काम केलेले त्यांनी आमच्यासाठी एवढं सोपं करून ठेवलेलं आहे की आम्हाला काही लोकांना म्हणायची गरज नाही की असा काही बाबा आम्हाला चान्स द्या. तुम भैया लोक डायरेक्ट म्हणून राहिले की आता तुम्हीच म्हणे सगळ्यांवर विश्वास टाकून बसले, आता तुमच्यावर एकदा म्हणे.
विरोधकांचे कुठले मुद्दे आहेत ज्यावरती जनता नाराज आहे, प्रभागातले मतदार नाराज आहेत आणि त्याचा तुम्हाला आता फायदा होऊ शकतो?
विरोधकांचे पहिला मुद्दा विरोधकांचा हे बाबा ते एक तर लवकर उठत नाही आणि त्यांच्यापर्यंत लोक जाणार नाही. कोणी कोण कोण जाईन तिथं, नाली चोकअप झाली किंवा रस्त्यामध्ये काही पददिव्यासाठी त्यांच्या घरापर्यंत कोणी जाऊ शकत नाही, कोणाची हिंमत पण नाही. आणि ते म्हणतात ना, चहापेक्षा केटली गरम. भैया जरी चांगले असन पण त्यांचे खालचे जे असन त्यांना ते आता ते मी त्यांच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, पण मला एक समजतं, मी एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे. माझी तिसरी पिढी आहे राजकारणामध्ये. माझे आजोबा शंकरसिंग बुंदेले हे समाजसेवक होते. जालन्याच्या जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू आले ते जालन्यामध्ये, औरंगाबाद संभाजीनगरमध्ये, त्यांनी एक मुद्दा मांडला होता त्यांच्यासमोर, ना ताज चाहिए ना किला, हमको चाहिए जालना जिल्हा. तेव्हा जेव्हा जालना जिल्ह्याचा विभाग औरंगाबादमध्ये होता तेव्हा जालना जिल्हा स्थापित झाला. त्याच्यामध्ये आमच्या आजोबाचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्याच्यानंतर माझे वडील स्वर्गीय जितेंद्र शंकरसिंह बुंदेले, त्यांच्याबद्दल तर काही सांगायची गरज पण नाही मला. लोकांना स्वतः माहिती आहे त्यांनी काय काय केलेले आहे.
पक्षाने एक चांगला विश्वास टाकलाय, घरातून दोघांना उमेदवारी दिली आहे. आता कसं सांगता, किती जागा येतील शिवसेनेच्या आणि तुमचा कसा याच्यात वाटा असेल शिवसेनेच्या विजयामध्ये?
शिवसेनेच्या विजयामध्ये प्रभाग 5चा सिंहाचा वाटा राहील आणि जास्तीत जास्त कमीत कमी जसं भाऊ बोलले 40+ राहणार, तर आम्ही आता म्हणतो 45+ राहील, जसं शिवसेनेचं वातावरण आहे जालन्यामध्ये.
एकीकडे भाजप सारखे विरोधक आहेत, चांगली मोठी पार्टी आहे, कसं पाहताय तुम्ही या लढतीकडं?
भाजप पार्टी मोठी आहे, पण जालन्यामध्ये भाजप मोठी झाली शिवसेनामुळे, हे त्यांना मान्य करावं लागेल. कारण त्यांना संजीवनी शिवसेनेने दिलेली आहे जालन्यामध्ये. नाहीतर पहिले पाच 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 नगरसेवक पण येत नव्हते भाजपचे. आज काय काँग्रेसचे लोक भाजपमध्ये येऊन, म्हणजे घरचे लोक, बाहेरचे पाहुणे घरात आले आणि घरचे बाहेर झाले, अशी गोष्ट झालेली आहे सध्याला.